हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना. गौरीज चॅनलमध्ये खूप खूप स्वागत सगळ्यांचं. इथे आज आपण बघतो इतका पाऊस चालू आहे. तुमच्याही इथे असेल ना पाऊस? इथे सगळ्या पायऱ्या या सगळ्या घराच्या समोर गच्च भरलेल्या आहेत पावसाने आणि सगळ्या कुंड्या इथे आपण बघतो आहोत. अतिशय सुंदर फुलं त्यातनंही छान आलेली आहेत. पाऊस यायच्या आधीच याचे फोटो काढून घेतले. बाहेर हे बघा पाऊस किती चालू आहे, अगदी थांबायचं नाव घेत नाही आहे. आणि त्यामध्ये गरम गरम कॉफी प्यायची इच्छा आहे, त्यामुळे दूध तापत ठेवलं आहे. एका बाजूला अशा छोट्या छोट्या बाटल्या या धुवून पुसून ठेवल्या आहेत. त्यामध्ये असं थोडंसं काहीमध्ये ओवा, काहीमध्ये हे अशा पद्धतीने मेथ्या भरलेल्या आहेत, काही याच्यामध्ये तीळ भरलेले आहेत. या छोट्या छोट्या बाटल्यांचा उपयोगसुद्धा खूप छान होतो बरं का. हे दुसऱ्या बाजूला मी लोणी कढवायला ठेवलेलं आहे. गरम गरम भाकरीवरती खूप छान होतं तूप लोणी घ्यायला. इकडे कोशिंबीर केलेली आहे, त्याच्यावर थोडंसं तडका हे केलेला आहे आणि सगळं मिक्स करून घेते. दुसऱ्या बाजूला पावसाचं हे बघूनच लगेचच कॉफी, डालगोना कॉफी आज बनवते आहे. नेहमीपेक्षा थोडीशी वेगळी कॉफी. इथे हँड मिक्सरनी ही कॉफी तयार केलेली आहे. यामध्ये 1 चमचा कॉफी, 5 चमचे साखर घेतली, 5 चमचे यामध्ये पाणी, कोमट पाणी घेऊन ते फेटून घेतले आणि त्यामध्ये वरून असं हे दूध घालतीये. ही डालगोना कॉफी इतकी सुंदर लागते, तुम्ही पण नक्की करा. या भरपूर बाहेर पडणाऱ्या पावसामध्ये ही डालगोना कॉफी, गरमागरम फेसाळलेली कॉफी इतकी सुंदर लागते. तुम्ही पण नक्की करून बघा या पद्धतीने. आणि याचे मी recipe दिलेलीच आहे. आणि इथे दुसऱ्या बाजूला हे लाडू बनवलेले आहेत. हे लाडू बाराही महिने आपण खाऊ शकतो, इतके छान आहेत, सगळ्या मुलांना आवडणारे. इथे 1 वाटी खजूर घेतला आहे मी, कोणत्याही ब्रँडचा खजूर घ्यायचा आहे. 1 वाटी खजूराचे त्यामध्ये सोलून त्यातल्या बिया काढून घ्यायच्या आहेत आणि अशा पद्धतीने हे बघा याच्या बिया काढून घेतलेल्या आहेत. आणि त्यामध्ये 1 वाटी खजुराला अर्धी वाटी हे भाजलेले शेंगदाणे त्याच्यामध्ये घालायचे. हे मिक्सरमध्ये दोन्हीही घातलेलं आहे, खजूर आणि शेंगदाणे, आणि त्याच्यामध्ये 2 चमचे तूप घातलेलं आहे. अशा पद्धतीने हे तूप घातल्यानंतर ते छान मिक्सरमधनं वाटून निघतं. हे जाडसरच थोडंसं मिक्सरमधनं वाटायचे आणि अशा पद्धतीने त्याचे आपण हे लाडू करणार आहोत. याच्यामध्ये 3-4 वेलदोडे घालायचे ज्यामुळे छान स्वाद लागतो. तुम्ही याच्यामध्ये तुमच्याकडे वेलदोडा पूड तयार असेल तर ती घातलीत तरीही चालेल. आणि वरून एक एक अशा पद्धतीने काळा मनुका त्याला लावलेला आहे. हे ड्रायफ्रूट्स तुमच्याकडे दुसरेही असतील ते घातलेत तरीही चालेल. हे अशा पद्धतीने छोटे छोटे लाडू मुलांना पटकन लहान भुकेसाठी अतिशय छान वाटतात आणि नाश्त्यालासुद्धा आपल्याला बाराही महिने आपण हे खाऊ शकतो. यामध्ये कोणत्याही प्रकारचं साखर किंवा गूळ नाही. बाहेर घराच्या इथेच थोडीशा जागेमध्ये पालक, मेथी तसंच कोथिंबीर हे सगळं लावलेलं होतं आणि ते हार्वेस्टिंगचा व्हिडिओ पण मी तुम्हाला शेअर केलेला आहे, तो नक्की बघा. इथे एक पेंडी मेथी ही आलेली आहे. हे तोडलेला जो पालक आहे तो स्वच्छ धुवून त्याची भाजी मी करायला घेतलेली आहे. तो शिजवून त्याचे पालक परोठे करायचे का भाजीच करायची हे अजून काही ठरवलं नाही, फक्त शिजायला ठेवलेलं आहे. आता इथे मेथीची भाजी ही उद्याच करणार आहे आणि एक अशा पद्धतीने ही नक्की तुम्हाला शेअर करीन मेथीची भाजी केल्यावर. आणि दुसऱ्या बाजूला मी ताट वाढायला घेतलेलं आहे. स्वयंपाक सगळं आपला तयार आहे. इथे बहिणीकडचं मिरचीचं लोणचं ते आधी घातलं आहे. काकडीची कोशिंबीर ही वाढलेली आहे. यानंतर आपण एक भाजी म्हणजे गवारीची भाजी ही त्या ताटामध्ये ही पण वाढलेली आहे. तसंच अजून एक भाजी म्हणजे इथे टरबूज हे बारीक असे छोटे छोटे पीसेस करून वाढलेलं आहे. बटाटा भाजी अजून एक आपण वाढलेली आहे. यानंतर इथे वाटीमध्ये आपण शेंगदाण्याची आमटी ही केलेली आहे. रोज रोज आमटी, साध्या आमटीचा खूप कंटाळा आला म्हणून ही आमटी केली आज जरा वेगळं. यानंतर या आमटीची तुम्हाला recipe हवी असेल तर नक्की कॉमेंटमध्ये सांगा, ती पण तुम्हाला शेअर करीन. यानंतर मुगाची गरमागरम खिचडी, त्यावरती साजूक तूप, हे बाहेर पडलेल्या पावसामध्ये इतकं अप्रतिम लागतं. गरमागरम सगळं ताट जेवणाचं अतिशय छान चव आणून देतं आणि समाधानही मिळवून देतं. हा व्लॉग कसा वाटला नक्की सांगा. धन्यवाद.